स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. होळी हा रंगांसह समृद्धीचाही सण आहे. येथे काही सोपे उपाय सांगत आहे ज्याने तुमचे काम नक्की होईल. त्यातला पहिला उपाय आहे तो म्हणजे मानसिक शांततेसाठी एक मूठ तांदूळ वाटीभर दुधात भिजवून दोन्ही हातात घेऊन होळीत सोडावे. नंबर 2, शनी साडेसाती असेल तर मूठभर काळे उडीद तेलात भिजवून होळीत टाकावेत. नंबर 3, घरात बरकत नांदावी म्हणून होळीत एक मूठ गहू सोडावे. नंबर 4, विवाह होत नसेल तर हळकुंडाला काळे काजळ लावून 7 वेळा उतरवून होळीत टाकावा. नंबर 5, राहू शांतीसाठी खोबरे वाटीत गूळ भरून होळीत टाकावा. नंबर 6, घरात शांततेसाठी पुरणाचा पूर्ण नैवेद्य होळीत अर्पण करावा. नंबर 7, समस्या जर सुटण्याचे नाव घेत नसेल तर लाल कागदावर लाल शाईने समस्या लिहून तो कागद होळीत जाळावा. नंबर 8, लग्न जमण्यासाठी 2 विड्याच्या पानांवर हळकुंड सुपारी ठेवून ती महादेवाच्या मंदिरात ठेवायची आणि परत आणून ती होळीत टाकायची. नंतर पुढे रंगपंचमीपर्यंत पुन्हा वरील प्रयोग करायचा, पण विड्याचे पान, हळकुंड, सुपारी मंदिरातच ठेवायची. नंबर 9, होलिका दहनाच्या दिवशी होलिकेत स्वतःवरून काढलेले उटणे जाळल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते. नंबर 10, घर, दुकान आणि कामाच्या ठिकाणची दृष्ट काढून होलिकेत जाळणे फायदेशीर ठरतं. नंबर 11, भय आणि ऋणातून मुक्त होण्यासाठी नरसिंह स्तोत्राचे पठण करणे लाभदायक आहे. नंबर 12, होलिका दहनानंतर जळत्या अग्नीत नारळ टाकल्याने कामातील अडथळे दूर होतात. नंबर 13, जर कोणी सतत आजाराने त्रस्त असेल तर होलिका दहनानंतर उरलेली राख रुग्णाच्या झोपण्याच्या जागेवर शिंपडल्यास फायदा होतो. यशासाठी होलिका दहनाच्या ठिकाणी नारळ, विडा आणि सुपारी अर्पण करा. नंबर 15, घरगुती त्रासापासून मुक्ती आणि सुखशांतीसाठी होलिकेच्या अग्नीत जवाचे पीठ अर्पण करा. नंबर 16, होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी भस्म घेऊन लाल रुमालात बांधून पैशाच्या जागी ठेवल्याने फालतू खर्च थांबतो. नंबर 17, वैवाहिक जीवनात शांतीसाठी होळीच्या रात्री उत्तर दिशेला एका पाटावर पांढरे कापड पसरवून मूग, हरभरा डाळ, तांदूळ, गहू, मसूर, काळी उडीद आणि तीळ यांच्या ढिगाऱ्यावर नवग्रह यंत्र स्थापित करा. यानंतर कुंकू तिलक लावून तुपाचा दिवा लावून पूजा करावी. नंबर 18. होळीच्या दिवशी सकाळी शिवलिंगाला सुपारी आणि हळद अर्पण करा आणि न वळता घरी या. दुसऱ्या दिवशीही हाच प्रयोग करा. नंबर 19. वाईट नजरेपासून बचाव करण्यासाठी शेणात जवस, अरसी आणि कुश मिसळून लहान उपला बनवून घराच्या मुख्य दरवाजावर टांगावा. नंबर 20. होलिका दहनाच्या रात्री तगर, कांकजंगा, केसरला क्लीम कामदेवाय फट स्वाहा या मंत्राने ऊर्जा देऊन त्यात अबीर आणि किंवा गुलाल मिसळून एखाद्याच्या डोक्यावर ओतल्यास त्यावर वश होतं. नंबर 21. होळीच्या रात्री ओम नमो धनदाय स्वाहा या मंत्राचा जप केल्याने संपत्ती वाढते. नंबर 22. होलिका दहनाच्या रात्री 21 गोमती चक्र घेऊन शिवलिंगावर अर्पण केल्यास व्यवसायात लाभ होतो. नंबर 23. कर्जाची रक्कम परत मिळवण्यासाठी होलिका दहन स्थळावर हिरवा गुलाल शिंपडून त्याचे नाव डाळिंबाच्या लाकडाने लिहून पैसे परत करण्याची विनंती केल्यास फायदा होईल. नंबर 24. होळीच्या रात्री 12 वाजता पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावून 7 प्रदक्षिणा केल्याने सर्व अडथळे दूर होतात. नंबर 25. होळी पेटवताना गोमती चक्र, कवड्या आणि बत्ताशे स्वतःवरून ओवाळून फेकल्याने जीवनातील प्रत्येक अडथळे नाहीसे होतात. नंबर 26. होलिका दहनाच्या दिवशी संध्याकाळी मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर लाल गुलाल शिंपडा. पिठाच्या दोन मुखी दिव्यात थोडे मोहरीचे तेल टाका आणि ते जाळून टाका. समस्यांच्या सोडवण्यासाठी प्रार्थना करा. नंबर 27. कमलगट्टाची माळ घेऊन ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा. होलिकाजवळ देशी तुपाचा दिवा लावा आणि आर्थिक समृद्धीसाठी प्रार्थना करा. नंबर 28. मूठभर पिवळी मोहरी, एक लवंग, काळे तीळ, तुरटीचा छोटा तुकडा आणि एक कोरडे खोबरे घेऊन ते 7 वेळा उलटे करून होलिकाच्या दिवशी जाळावं. त्यामुळे घरात आजारी व्यक्ती बरा होतो. नंबर 29. होलिकेच्या रात्री लाल चंदनाच्या माळाने त्याचे नाव घेताना ओम कामदेवाय विद्महे पुष्पबनाय धीमहि तन्नो अनंग प्रचोदयात या मंत्राचा जप करा. नंबर 30. होलिकेत सुके नारळ आणि तांब्याचे पैसे घराच्या किंवा दुकानाच्या चारही कोपऱ्यात 7 वेळा फिरवा. त्यामुळे कोणतंही संकट कोसळणार नाही. नंबर 31. होलिका दहनात देशी तुपात भिजवलेल्या 2 लवंगा, 1 बताशा, 1 सुपारी अर्पण करा. दुसऱ्या दिवशी ती भस्म तेथे आणून अंगावर घासून स्नान करावं. त्यामुळे फायदा जाणवू लागतो. नंबर 32. मुलाला काही त्रास जाणवत असेल किंवा त्याला बोलता येत नसेल तर सुका कांदा, लसूण आणि हिरवे लिंबू होलिकेत टाकावं. नंबर 33. कितीही कष्ट केलं तरी पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी 5 पैसे लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा. नंबर 34. होलिका दहनात देशी तुपात भिजवलेल्या 5 लवंगा, 1 बताशा, 1 सुपारी अर्पण करा. त्यामुळे तुमच्या मुलाला कोणाचीही नजर लागणार नाही. नंबर 35. होलिका दहन स्थळावर पैसे परत न करणाऱ्या व्यक्तीचे नाव जमिनीवर डाळिंबाच्या लाकडाने त्रिकोणाच्या आत लिहा आणि हिरवा रंग शिंपडा. त्यामुळे तुम्हाला तुमचे पैसे परत मिळतील. तर हे होते काही उपाय. तर या होळीला यातले काही उपाय नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.